विशाळगड येथील घटनेच्या निषेधार्थ बीडमध्ये समस्त मुस्लिम समाज रस्त्यावर. विशाळगड येथील घटनेच्या निषेधार्थ आज बीडमध्ये समस्त मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला आहे. बीडमधील बशीरगंज चौकात एकत्र येत मुस्लिम बांधवांनी निदर्शने केली आहेत. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत मुस्लिम बांधवांनी घटनेचा निषेधार्थ नोंदविला. या दरम्यान याच पार्श्वभूमीवर पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. या घटनेतील मास्टर माइंड आणि ज्याचा या घटनेत समावेश आहे त्यांना अटक केली पाहिजे. जो नवीन कायदा मॉब लिंचिंगचा आहे त्या अंतर्गत गुन्हे दाखल करून कारवाई झाली पाहिजे. तर घटनेची सीआयडी चौकशी करून घटनेतील मास्टर माइंड समोर आणावा. जी एकता आणि अखंडता महाराष्ट्रात आहे तो ती तोडण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. दोन हजार चौदा नंतर अल्पसंख्याक समाजावर आणि धार्मिक स्थळावर हल्ले वाढले आहेत. ॲट्रॉसिटीप्रमाणेच एक सुरक्षेचा कायदा परिवत करावा अशी मागणी या दरम्यान करण्यात आली आहे.
काय म्हणले मॅम?
मोठे मुलं गेले ना?
हा, गेले ते.
एक काम आरोप करा.